हिंदू धर्म मागे पडत चाललेला आहे, त्याच्यावर बुवा जरा बोला. 100% सध्या छावा हा चित्रपट फॉर्म मध्ये चाललेला आहे आणि तो सर्वांनी बघितलाच पाहिजे. कारण आजकाल सगळ्याच लोकांना माहिती नाही की काय त्यावेळी सोसलंय ते. 1 लाख रुपये गावले, धर्म बदलल्याने, खरंय ना? 1.5 लाख रुपये गावले, घरातला बाजार भरून जरी दिल्याने काय नावात जेम रेशन कार्डावरची, बरोबर ना? पण छावा चित्रपटातून बघितलं तर किती अनेक दिवस अत्याचार झाले, म्हणजे साखळदंडाला बांधून ठेवलं, डोळ्यामध्ये रखरखत अंजन घातलं, नख उपटून काढली, अंगावरची आपली जी कातडी सोलून काढली, कानामध्ये शिसे घातले, केस उपटून काढले, फक्त कशासाठी? तर तू फक्त धर्म आमचा स्वीकार कर. आणि त्या संभाजी महाराजांनी नजर सुद्धा खाली केली नाही, एवढ्या यातना भोगल्या तरी कशासाठी? तर फक्त आणि फक्त आपल्या हिंदू धर्मासाठी. हे गरजेचं आहे, हे गरजेचं आहे. खरोखर सगळ्यांनी चित्रपट पाहिला पाहिजे. आणि एवढं चांगलं वाटलं पिक्चर बघितल्यानंतर, लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात ना, लहान लहान मुलं थिएटरमध्ये अक्षरशः रडतात. जी मुलं पोगो बघणारी मुलं, कार्टून बघणारी मुलं, टॉम अँड जेरी बघणारी मुलं, लांब लांब नाकवाले बघणारी मुलं, मोटू पतलू तशी बघणारी मुलं छत्रपती संभाजी महाराजांचा तो छावा चित्रपट बघल्यानंतर रडतात का? तर महाराजांना, माझ्या महाराजांना का मारतायत हे शब्द मुलांच्या तोंडून येतात हो. म्हणजे सध्याच्या घडीला लहान मुलं सुद्धा त्यांना जे दाखवलं जातं तेच ऍक्सेप्ट करतात.